तर बघा विद्यार्थी मित्र हो, की आज आपण इयत्ता 10वीचा विज्ञान भाग 1, म्हणजे ज्याला की आपण सायन्स पार्ट 1 ग्रॅव्हिटेशन या टॉपिकचे स्टेट बोर्डच्या एक्झाममध्ये विद्यार्थ्यांना कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत, कारण विद्यार्थी मित्र, जर तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क मिळवायचे असतील तर नुसतं नॉलेज असून चालत नाही, कोणत्या वेळी प्रश्न टॅकल करता आला पाहिजे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तर बघा आपण आणि हा व्हिडिओ आपण बायलँग्वेज का बनवत आहोत? What is the meaning of bilingual? The videos which are exported in two forms, that is Marathi as well as English, mother tongue as well as international language. Marathi आणि इंग्लिशमध्ये आपण का बनवतोय? तर इंग्लिशमधले जे व्हिडिओज आहेत ते सेमी इंग्लिशवाले वापरू शकतात आणि मराठीमधले जे व्हिडिओ आहेत ते मराठी माध्यमामधील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी वापरू शकतात. म्हणून आपण बायलँग्वेज का करतोय की व्हिडिओ बनवायला देखील आपल्याला बरं पडेल आणि विद्यार्थ्यांना पर्यायी जे पारिभाषिक मराठी शब्द आहेत ते कळण्यास मदत होईल. तर विद्यार्थी मित्र बघा की ग्रॅव्हिटेशनला आपण काय म्हणत असतो? ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण. बघा की विद्यार्थी मित्र, परीक्षेच्या दृष्टीने ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण हा पॉइंट तुम्हाला डायरेक्टली कोण what is gravitation, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय हे तुम्हाला डायरेक्टली कोण विचारणार नाही. तर याचं काय मिनिंग होणार मला सांगा, की तुम्हाला त्याचं अंडरस्टँडिंग होणं गरजेचं आहे. त्यामुळे ग्रॅव्हिटेशन हा पॉइंट वाचून ठेवणं गरजेचं आहे. त्यात कुठे MCQ सोडवायला येईल बघा, बघा तो काय असेल तो फोर्स अँड मोशन म्हणजे काय, बल आणि गती हा जो मुद्दा आहे, बल आणि गती हा जो मुद्दा आहे, हा मुद्दा तुम्हाला बघा की बल आणि गती हा मुद्दा जो आहे हा मुद्दा तुम्हाला वाचून ठेवा, कदाचित MCQ सोडवण्यासाठी त्याचा मदत होईल. ग्रॅव्हिटेशन, फोर्स अँड मोशन हे डायरेक्टली प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाहीत, तर MCQ सोडवायला किंवा एखादं इक्वेशन आपण सोडवतोय, एखादं समीकरण आपण सोडवतोय तर त्या समीकरणाची पडताळणी करण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होईल. मात्र सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स ह्या डेफिनेशन डायरेक्टली तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे वर्तुळाकार आणि केंद्रकीय बल. त्यानंतर केपलर्स लॉ, विद्यार्थी मित्र केपलर्स लॉ हे तुम्ही करूनच ठेवा. म्हणजे आतापर्यंत जे मी पॉईंट सांगितले, gravitation, force and motion, त्यानंतर सर्क्युलर मोशन, सेंट्रिपिटल फोर्स हे तुम्ही वाचून ठेवा, हे तुमचे परफेक्ट असलेच पाहिजे. त्यानंतरचा जो पॉईंट आहे इस्केप व्हेलॉसिटी, मुक्तिवेग. मुक्तिवेग म्हणजे इस्केप व्हेलॉसिटी. इस्केप व्हेलॉसिटीचा जो फॉर्म्युला आहे, आपण टॉपिक एक एक शिकवणारच आहेत, पण सुरुवातीला आपण महत्वाचे मुद्दे डिस्कस करतोय. इस्केप व्हेलॉसिटीचं डेरिव्हेशन हे 100% काय येणार आहे परीक्षेला आणि ते तुम्ही करणं गरजेचं आहे. केपलर्स लॉ, केपलर्स लॉ हे परीक्षेला येतातच. त्यानंतर न्यूटन्स लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन, विद्यार्थी मित्र हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा नियम हा सुद्धा तुम्ही करणं गरजेचं आहे. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, एक समान वर्तुळाकार गती विथ डेफिनेशन आणि डेरिव्हेशन तुम्ही करा. त्यानंतर earth gravitational force, earth gravitational force म्हणजे काय, तर पृथ्वीचे जे गुरुत्वीय बल आहे, आणि हा सुद्धा कन्सेप्ट अत्यंत महत्वाचा आहे. अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन, पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, हा सुद्धा तुम्ही काय करा, मुद्दा प्रिपेअर करा. मास अँड वेट, वजन आणि वस्तुमान, मासचा फॉर्म्युला, त्यानंतर मास म्हणजे काय, वस्तुमान म्हणजे काय, वेट म्हणजे काय तुम्हाला माहित पाहिजे. फ्री फॉल, फ्री फॉलचे कन्सेप्ट वाचून ठेवा. म्हणजे विद्यार्थी मित्र हो, या टॉपिक मध्ये सगळ्यात महत्वाचे प्रश्न कुठले आहेत, 100% येणार आहे, तर केपलरचा नियम 100% आहे. त्यानंतर न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन हा 100% येणारा प्रश्न आहे. Uniform circular motion, earth gravitational field हे 100% येणारे प्रश्न आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, मी जे तुम्हाला लिहून देतोय किंवा जे आपण व्हिडिओज बनवतो याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. विद्यार्थी मित्र, हे व्हिडिओज आहेत आणि हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठीचे व्हिडिओ आहेत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन कोचिंग लावायचा असेल तर बघा, आपण अत्यंत माफक फीमध्ये 800 बघा, जर तुम्हाला ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर 860 52 94 363 या नंबरवर तुम्ही संपर्क करा. विद्यार्थी मित्र हो, मंथली बघा, इयरली एक वर्षाची फी ही आपण 3000 रुपये घेऊन हा जो कोर्स आहे तो लॉन्च करत आहोत. या कोर्समध्ये आपण मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिशची जी लेक्चर आहेत ती आपण काय करत आहोत, कंडक्ट करत आहोत. तर विद्यार्थी मित्र बघा की हा तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर 860 52 94 363 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, बरोबर, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. बघा, जर तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर. आणि एका वर्षाची फी आपण किती घेत आहोत, एका वर्षाची फी आपण 3000 रुपये घेत आहोत. आणि यातली तुम्हाला जर एकच विषय लावायचा असेल तर एका विषयाची फी ही वर्षाला आपण 1000 रुपये घेत आहोत. प्रत्येक विषयाची फी ऑनलाईन प्लॅटफॉर्म असल्यामुळे आपण 1000 रुपये ठेवलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, एखादा विद्यार्थी होतकरू असेल तर त्याला कॉपरेट केलं जाईल, परंतु होतकरू आहे त्यांनी देखील मला सिद्ध करून दिलं पाहिजे. बघा, तर आपण फक्त 3000 मध्ये आपण आपली ऑनलाईन बॅच आहे ती कंडक्ट करत आहोत. आणि विद्यार्थी मित्र हो, आपण जे घेतोय ते प्रॉपरली घेत आहोत, कोणत्याही पद्धतीचं लेक्चर कधी मिस होत नाही आणि ज्या दिवशी लेक्चर नसेल त्या दिवशी तुम्हाला तो अभ्यासही दिला जातो. तर बघा, Genius Coaching Institute Private Limited याचा मी स्वतः संस्थापक आहे, मी स्वतः ऑफलाईन बॅचेस चालवतो, परंतु नंबर ऑफ स्टुडंटपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हा एक इव्हेंट अरेंज केलेला आहे. आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर 800 किंवा माझ्या इन्स्टिट्यूटची माहिती घ्यायची असेल तर 860 52 94 363 या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू, हाय मेसेज करून माझ्यापर्यंत पोहोचू शकता. अदरवाईज तुम्ही मला डायरेक्टली कॉल करू शकता. फक्त कॉल करण्याच्या आधी तुम्ही मला मेसेज करा की सर मी ॲडमिशनसाठी कॉल करत आहे, म्हणजे नाही अननोन कॉल असेल तर मी उचलणार नाही. त्यानंतर माझी पार्श्वभूमी काय, मी स्वतः Akshay Vinayak Rajwade sir, मी 3-4 वर्ष या फील्डमध्ये काम करत आहे आणि अविरतपणे काम करत आहे. मला तुम्ही भेटल्यानंतर तुम्हाला तो विश्वासही पटेल, मी तुम्हाला जाणीव देतो. मी ग्रामीण भागातील ज्या प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत त्यांना कोणत्याही स्वरूपाचं मानधन न घेता आजपर्यंत मी मार्गदर्शन करत आलेलो आहे, इथून पुढं करत राहील. त्यानंतर बघा, मी गणिताची 3 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. त्याच्यानंतर मी स्वतःला मोठं समजणार नाही, परंतु आजकाल मी जे शाळांमध्ये शिक्षक पाहतोय, मी माझा मोठेपणा कधी करणारच नाही आहे मुळात, आणि मला तो करायचाही नाही आहे आणि कधी मी करू इच्छितही नाही. परंतु आजकाल जो मी शाळांमध्ये फिरत आहे किंवा आजकाल मी 11-12वी फिजिक्स शिकवत आहे, त्यावेळी मला जे शिकवताना मुलांची जी वाईट अवस्था दिसते ते अत्यंत हीनकारक आहे. मग दहावीतला 99%, दहावीतला 90% पडलेला विद्यार्थी ज्याला की आज बेसिकसुद्धा येत नाही, म्हणजे कुठंतरी जे तुम्ही म्हणताय तुम्ही माझ्याकडे क्लास करा, मी म्हणणार नाही, माझ्याकडेच क्लास लावा. ज्याची कुणाची प्रबळ इच्छा आहे त्यांनी माझ्याकडे क्लास जॉईन करा. जो विद्यार्थी खरंच करणारा आहे, ज्या विद्यार्थ्याला खरंच पुढे जायचं आहे, अशाच विद्यार्थ्यांसाठी मी इन्स्टिट्यूट स्थापन केलेले आहे. टंगळमंगळ करणारा, त्याच्यानंतर असे विद्यार्थी जे माझ्या इन्स्टिट्यूटला धोका देतील अशा विद्यार्थ्यांना आपण कधीही प्रवेश देणार नाही. तर बघा, आपल्याला अभ्यास करणारा, त्यानंतर प्रॉपरली वर्क करणारा स्टुडंटच हवा आहे. आणि असं का, कारण आज इतकी स्पर्धा परीक्षांमध्ये कॉम्पिटिशन आहे की एखाद्या विद्यार्थ्याला काहीच येत नसेल तर घडवणं अशक्य आहे. आणि त्यातूनही जर एखादा विद्यार्थी होतकरू असेल ज्याला खरंच गणिताचं काही कळत नाहीये, त्यांनी संपर्क साधावा, मग त्याने शिकण्याची वृत्ती त्याच्यामध्ये आत्मसात करावी. तर ह्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण याचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो नेक्स्ट पार्ट पाहणार आहोत. धन्यवाद.